गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ. तर आता वाजलेत रात्रीचे तीन वाजून वीस मिनटं आणि मी चाललो आहे कल्याण मार्केटला, फ्लॉवर मार्केटला. सो चलो मंडळी, निघू आता आपण. आता काय अंधारच आहे, सगळी माणसं झोपल्यात. आपण आता तिकडे स्टेशनला गेल्यावरच भेटू आणि बोलू मस्त. चलो हाय मित्रांनो, तर आता मी आलो कर्जत स्टेशनला आणि आपल्या अजून पोरं कोण आलीच नाही. कंप्लीट दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी मला उठवलं आहे आणि आता मी टच इथं बघू शकता आपलं कर्जत स्टेशन, पण त्यांचा अजून काय पत्ताच नाही. काय वेट करतो त्यांचा आता इथंच बाजारात. चला बघूया आता कोणती ट्रेन भेटते. ही ट्रेन तर गेली आता आपली एक चार सॉरी तीन चाळीसची ट्रेन गेली, आता चार अठ्ठावीसची एक ट्रेन आहे आता, तीच पकडावं लागेल आपल्याला. सो चलो पटापट फ्रेश झालो. फ्रेश म्हणजे आंघोळ झाली एकदम प्रॉपर, आंघोळ वगैरे करून चाललो एकदम पद्धतशीरवाले आंघोळ केले, असेच नाही गेले, पद्धतशीर आंघोळ करून चाललो एकदम. तुम्ही ड्रेस बसू बघू शकता आपला, हे बघा. सो चलो भेटतो नंतर. त्यात आली का पोरं आपली. Bye bye. चलो मंडळी, आला आपला अनिकेत भाव आलाय आपला. हे बघ सकाळी सकाळीच लवकर आला, मला उठवला त्यांनी, तो लेट आला तू. चलो आता पहिले पटले तिकीट काढून घेतो.
काय आमचं रोडचं काम सुरू आहे ना, तुमचं रोडचं काम चालू आहे.
रोडचं काम चालू आहे तुमचं ना? एक ट्रेन गेली आपली. चलो तिकीट काढून घेतो पहिले. फायनली मित्रांनो आता आम्ही आपल्या कर्जत स्टेशनला आलोय. बघू दे कसा दिसतोय तो उजेडामध्ये. <laughs> आहे आहे तू पारोशी आला तू पण रे? पारोशी का नाही ना?
काय करणार बाबा, झोपलोच तेवढ्या लेट तर करणार आहे.
अरे तू मला उठवला, दाखवतो. तू मला उठवला ना दोन वाजून एकोणपन्नास एकोणसाठ मिनिटांनी, तीन वाजायला एक मिनिटं कमी असताना मला तो उठवलाय. पटापट गेला, ब्रश केला, आंघोळ केली, सगळा फ्रेश झाला एकदम व्यवस्थित, प्रॉपर प्रॉपर पद्धतशीर.
पद्धतशीर
आणि ते तुझ्या आधी टच झालं तुझी मी असं
टच नाही होणार तो सचिन शेट कुठं
काय बोलायचं आला. तर मित्रांनो आता बघू, आता इथे कॉफी वा घ्यायचे, गरम गरम चहा कॉफी. इथे कोण नाही तशी,
सेल्फ सेल्फ
सगळीकडे सेल्फ सर्व्हिस आहे तशी. चलो कसं आहे गोव्याला का?
बोला.
गोव्या गोव्याचं लोक आहे ना? हा
सचिन शेट असा होऊन आला, फॉगे करून आलाय.
हा दाखव पब्लिकला, दाखव आपल्या लोक पब्लिकला दाखव दाखव.
म्हणजे गोवा लुक असा.
चालू
हा बघा सचिन शेठचा गोवा लुक. पण आम्ही गोव्याला नाही, तर आम्ही कल्याणच्या फुल मार्केटला चाललेलो आहे. ओके चला
चार वाजून अठ्ठावीस मिनिटांची ट्रेन आलेली आहे. चलो काय म्हणतो बाबा मग?
बाबा, लवकरात लवकर जाऊ, तुला घेऊन येऊ, ओके घेऊन येऊ आणि प्रमुख पाहुण्यांना लवकर बोलून लवकरच निघू.
हा हा आली गाडी बघ, गाडी आली बघ.
चल रे बाबा, चल ना.
हाय गाईस, तर फायनली आता ट्रेनमध्ये बसलोय आणि ट्रेन सुटली सुद्धा आपली कर्जत स्टेशनवरून. चलो बाय बाय कर्जत स्टेशन. आणि तुम्ही बघू शकता ट्रेन सुटायच्या आधीच भाई बा आपला झोपून गेला, झोपला पण तो अर्धा झोपला पुरा. आता डायरेक्ट कल्याणला उठेल. चलो मी आपला आराम करतोय, बसलोय. आपल्याला काय झोप वगैरे येत नाही, काय नाही, मस्त बसायचं. चलो एनिवे आता मस्त फ्लॉवर मार्केटला जायचं, आम्हाला थोडी खरेदी करायचं आहे. बघूच बघाच तुम्ही काय काय घेणार आम्ही, कसं काय ते. चलो bye bye. Welcome to Kalyan station. तर मित्रांनो आता आपला कल्याण स्टेशन आले होता. तर बघू शकता तुम्ही फुल क्राऊड आहे.
बघून घ्या, बघून घ्या,
हा मॉर्निंग मॉर्निंग मॉर्निंगलाच कल्याण स्टेशन.
Mumbai Siddheshwar superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक सात.
so चलो बघू आता आपण. चलो बाय. तर खूप दिवसातून आलो कल्याण स्टेशनला. कल्याणला खूप म्हणजे खूपच दिवसातून आलोय. तर ना सगळं पूर्ण पूर्ण स्ट्रक्चर पूर्ण पूर्ण चेंज झालं दिसतंय. हे बघा सगळं काम चालू आहे सगळीकडेच.
बघून घ्या.
तर पूर्ण पूर्ण सर्व चेंजच झालंय. सो चला आता आम्हाला त्याचे फुल फ्लॉवर मार्केटला. तर आता पहिले ॲटो पकडावा लागेल इथून. Way to flower market.
on
चलो पब्लिक, पुढे पुढे कसं काय खरेदी असणार आहे तुम्हाला समजेलच, दाखवेल तुम्हाला मी. त्यामुळे तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चलो कंटिन्यू करा तुम्ही. कसा झाला अवतार ना, एक मस्त झोप काढली बाईनी नाही?
झोपच काढली म्हणून तर आज नीट राहिलो ना, मग नाहीतर काय झालं असतं, चालता चालता पेंगालो असतो.
हा काय काय अच्छा नाही मला नाही. हे बघा माझा कसा फ्रेश आहे चेहरा, असू दे. मी नाही झोप काढली, मी बसलो होतो फक्त मस्त रील्स बघत. चलो मंडळी बघू, चला भेटू पुढे आपण आता. आता रिक्षा करावं लागेल आपल्याला. चलो
बघू
तर भाई आपण चुकीच्या रस्त्याने आलो आता. तर आपल्याला रिक्षावाल्याला बोलायचं तर कसं काय पब्लिक तुम्हाला दाखवतो बघा. एक थांब एक मिनिट, आपल्याकडे आयडिया आहे बघा. म्हणजे एखाद्या रिक्षावाल्याला बोलवायचं आहे तर एक एक शिट्टी असते ते वाजवतो मित्र आपला. तुम्ही बघाच फक्त एक मिनिट का दाखवा आपल्या पब्लिकला.
ऑटो
असं केलं का आता रिक्षाला घेते का इथं आले रिक्षा काय आयुष्यभर.
रिक्षा लगेच आपल्याकडे. ते बघा आली बघा, ते बघा आले बघा.
हे बघ खरोखर रिक्षा आली बघ. हे बाय पाय एक झुमकवतो डायरेक्ट बघ. हे बघ त्याची पावर आहे. चलो मंडळी आता पोचलो आपल्या फ्लॉवर मार्केटला, म्हणजे फुल मार्केटला आपल्या.
तिकीट घेऊन आपले रिटर्न तिकीट
इकडं तिकीट इकडं.
चलो बाय. बघा समोरच आहे. थांब रे थांब, जाऊ नको पुढे. लाल परी. चलो let's go. चलो मंडळी, बघू आता थोडीशी खरेदी करू, थोडी शॉपिंग करू आपली, थोडी थोडी शॉपिंग करू. कसं काय आहे तुम्ही बघा फक्त आता आपला ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. तुम्हाला दाखवतोच आम्ही काय काय खरेदी करणार, कसं काय मार्केटचं सिच्युएशन. चलो मस्त भरला मार्केट सगळीकडे. गावठी भाज्या आहेत, सगळ्या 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 गोष्टी आहेत. हो. दोन मार्केट आहेत कल्याणमध्ये इकडे. भाजी मार्केट तो वेगळा आहे, हा पण दोन मध्ये हा फ्लॉवर मार्केट ना स्पेशली फुलांचा मार्केट आहे. चलो पब्लिक, बघू आता कसं काय काय आपल्याला काय काय घ्यायचं म्हणतो.
आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या आणि झेंडू
गुलाबाच्या पाकळी घ्यायचे, झेंडू घ्यायचे, गोंडा घ्यायचे आणि बुके घ्यायचेत ना.
आणि परत बुके घ्यायचे, गजरे घ्यायचे, हार घ्यायचे.
चलो हार पण गजरे पण घ्यायचेत काय? हो. चलो बघू आता कसं काय.
त्यामुळे आपल्याला मार्केट बरा पडला, मार्केट बरा पडणार आहे.
हा सो मंडळी बघा स्टार्ट झाला आपला फ्लॉवर मार्केट, फुल मार्केट. चलो आता बघत बघत जाऊ काय घ्यायचं आपल्याला. Let start flower market. चल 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 भाई, सरको सरको भाई, चलो भाई सरको. तर मित्रांनो आले आता फ्लॉवर मार्केटला, फुल मार्केटला. बघू पहिले एक फेरी मारतो आम्ही, कसं काय कुठलं काय बघतो, भाव काढतो आणि घेतो कुठेतरी आणि निघतो. बघू शकता फ्लॉवर मार्केट खूप म्हणजे खूपच गर्दी असते मॉर्निंगला. तरी आपण लेट झालो ना रे,
एवढ्याला आपण स्टेशनला पाहिजे होतं रिटर्नला.
मग लेट झालो आपण तरी. तरी चला बघूया पटापट काय घ्यायचं आपल्याला. चलो
किती पीस होते? तीन बंडल घ्यायचे.
किती घ्यायचं आपल्याला? आपल्याला गुलाबाचे फुलं घ्यायचे ना आपल्याला. ते किती घ्यायचे आपल्याला? किती घ्यायचे म्हणतो आपल्याला?
एका एका किती बोलला होता?
एकामध्ये चाळीस किती असतात? चाळीस. अच्छा अच्छा, ओके ओके. चलो भाई, आपली पहिली खरेदी झालेली आता. गुलाबाची फुलं घेतलेली सगळी. बघू शकता, तुम्हाला दाखवतो बघा, गुलाबाची फुलं वगैरे घेऊन ठेवल्यात.
जास्त घेतलं मग
चला आता बघू पुढे अजून काय घ्यायचं आपल्याला. ते
आपल्याला गोंडा.
गोंडा घ्यायचा आपल्याला, गोंडा. चला चलो बाय भाई. गुलाबाच्या पाकळ्या कशा म्हणतो? चाळीस रुपये किलो. बरोबर बरोबर आहे.
दोन दोन किलो घे, दोन किलो.
उहे ले ला भाई.
चलो मंडळी, आता आपल्याला गुलाबाची पाकळी घेतल्यात, दोन किलो घेतल्यात. हे बघा
देने का ही बोला भाई, छड़ी पार्सल वाला है, देख के लो.
मस्त बा, बरोबर.
कितना?
चलो
ए दो किलो कर.
चला काका पुढे गोंडा घेतो आता पाच पाच किलो आपल्याला. मस्त स्वस्त्यामध्ये मस्त गोंडा आहे. तर गोंडा घेतो आता. हा वीस रुपये किलो गोंडा आहे फक्त, वीस रुपये किलो फक्त बघा. हा लाल गोंडा शंभर रुपये किलो, शंभर दोनशे रुपये किलो, एकशे ऐंशी ना. आता येईल ना आता परत. सो मंडळी चलो आता स्वस्त भेटतो आपला दोन दिवस फक्त, नंतर परत नवरात्र चालू झाली, पितृपक्ष संपला का तुम्हाला गोंडा तुम्हाला दोनशे रुपये किलो भेटणार आहे, एकशे ऐंशी दोनशे भेटणार आहे, बरोबर ना भाऊ?
हो, आणि आज दारू
असं आहे. गणपती सीझनला महाग असतो, आता नवरात्र सुद्धा दीपावलीला महाग असणार आहे. आता सध्या स्वस्त आहे वीस रुपये. तर चलो लुटून घेऊ आपण. पाच पाच किलो घेतला आता मग. चलो आता गुलाबाच्या पाकळ्या घेतल्यात, गुलाब गुलाबाचे फुलं घेतल्यात, गोंडा घेतलाय, आता बुके घ्यायचे. वे टू पेव्हिलियन. चलो झाला मार्केट फिरून आमचा, म्हणजे खरेदी पण झाली लगेच. दहा ते पंधरा मिनिटात खरेदी लगेच झाली, मोकळा आलो आम्ही. चलो घे आता मस्त.
स्वस्त हे अशी म्हणा, डायरेक्ट ॲडव्हान्स,
जातील ना भाई कर्जतला? काय रे जातील ना कर्जतला?
डायरेक्ट ॲडव्हान्स काढू का? मग काढ चालेल.
चल चल आता आलो आपलं बुके घ्यायला. फायनली झाली आपली खरेदी. मस्त बुके घेतो आता. बघू कोणता कोणता चॉईस होते. किंवा आपण एक दोन, आपल्याला पाच बुके पाहिजे आपल्याला. चांगले चांगले दाखव कुठले बेस्ट.
हे हा कसा आहे?
हा कसं आहे?
तो दोनशे आले आणि हे हा स्वस्त, हा महाग काय?
आणि छोटेवाले छोटेवाले म्हणा आपल्याला ना
एक सौ बीस सत्तर वाला है.
एकशे वीस म्हणजे कसं आहे, आमच्या इथून तूच रेट आहे भाऊ. एवढं लांबून आलो आम्ही तर, दोन तास.
सौ रुपया आएगा, वो भी सौ रुपया आएगा.
चलो मंडळी बघू कोणता कोणता घ्यायचे, कसं काय घ्यायचे आणि निघू आपण आता लगेच.
याला नीट लाव.
दो तीन, ये भाई चार देती पन्नास, पन्नास के चार देती.
अच्छे से रेट लगाओ ना मौसी. नहीं ना, बहुत ज़्यादा रेट लगाया. हमारे लिए भाव बढ़ गया ना अभी.
अयो नहीं अब
नहीं है रामा. चलो मावशी, मोगराचा घेतो आम्ही, फ्लॉवर घेतोय, अहो, गजरा घेतोय. पण मावशी जाम महाग बोलतं, थोडं कमी मध्ये बोला ना.
पन्नास के पन्नास के तीन है, चार देती है बा.
नको रे बाबा. मग हे बोल, तुला किती घ्यायचे?
ये दे ये
मला दोन डझन पाहिजे.
दोन डझन मध्ये किती बसतील?
आपला दोन डझन मध्ये किती बसतात रे?
ये चार.
बारा चोवीस बसतात ना?
डेढ़ सौ रुपया ये बा.
चोवीस किती होतील? दो डझन का कितना होगा?
तीन सौ रुपया.
नाही रे मावशी, जाम तिथे जाम स्वस्त आहे.
ती दोनशे रुपये दे, तू इकडे आलो.
हो हा बघतो दुसरीकडे आम्ही.
अच्छा पन्नास.
फायनली गजरे घेतलेत आपण आता, दोन डझन घेतलेत मावशीकडून.
ये बा.
मावशी थोडा वाढव थोडासा, थोडा छोटा छोटा कशाला.
ज्यादा दिया बा.
नाही रे बाबा, बोवणी का टाइम आहे ना भाई.
बोनी के टाइम.
चलो मंडळी, आता गजरे घेतलेत आपले, फु- फुलं घेतल्यात, गुलाब घेतल्यात, बुके बघायच्यात होतं आपल्याला. बुके झाले का झाले आपला मग
ये बा.
बोलिये बघू दाखवते काय म्हणते.
ज्यादा
ओके ना, जास्त घे दोन तीन फूट.
मग त्यांचे जास्त दिले.
ये बा.
हाँ चलो भाई, बोनी का टाइम है उनका. चलो किटकिट नहीं करने का, देने का पैसा.
वही ना बाबा.
चलो मंडळी, आता हार बघतोय. हा आहे तीस रुपयाला हार आहे की. हा काकाने दाखवला आपल्याला हार. हा पण काका किती म्हणता?
साठ रुपये.
साठ रुपये. पण तो मेलेल्या माणसाला टाकल्यासारखं वाटत नाही ना असं काय
असं काही नाही, तेवढं देवाला घालतो मोठ्याला बनवत नाही, ऑर्डर देऊन बनवतो मग.
ना असं आहे काय नाही तसंच वाटत होत, त्याचं स्ट्रक्चर तसंच वाटत हो म्हणून विचारलं. ठीक आहे चला बघू आता कसा कुठला काय आहे तुझं. इथं घे हार मस्त आहे इथं.
हे किती लावणार? तीस रुपये.
मंडळी फायनली डील झाली आपली आता. हे दोनशे रुपयाचे आपण किती हार घेतले रे?
आठ आठ.
आठ हार घेतलेत. नाद कर दिया काकाने. मस्त ते एकदम फ्रेशवाले. झाला ना धंदा, घेतला ना लगेच दोनशे रुपये लगेच बसल्या बसल्या. काय रे? हां चलो बघू आता पुढे जाऊन अजून बुकी घ्यायची आपल्याला ना रे. चलो मंडळी, आता सकाळ झाली तर गुड मॉर्निंग कल्याण. बघू शकता मस्त आता
मोठा शंभर रुपये लावणार.
झालं आता आमचं सगळी फायनली सर्व झालेली खरेदी. आता आता फक्त आम्हाला आता बुके घ्यायचे. बुके झाले का झालंच आमचं. काय म्हणतो
पप्पांना एक मोठा पाहिजे होता
मग ते बघू ना मोठा हार हा नको मग चांगला बघू आपण. हां गुलाब बघू, चल तिकडं.
गुलाबामध्ये पण.
तर फायनली आमची खरेदी झालेली आहे आता बुकेंची. सात बुके घेतलेत आपण असे. सात टाकले ना यामध्ये? घेतलाच आहे सेवन, सात ना?
हा.
सात आहे ना, ठीक आहे. चलो हे चल झालं आता, झाले पॅकिंग पण झाली बघ. गुड मॉर्निंग कल्याण. चलो आता निघू घरी आपण. चला आता. चलो मंडळी, फायनली आता आमची खरेदी झालेली आहे. तुम्हाला दाखवतोच आमची खरेदी आता. हे बघा आम्ही दोघे कसे चालतो आता, दोन्ही पिशव्या घेऊन वगैरे सगळं व्यवस्थित. चलो ते बघा तुम्हाला दाखवतो आमची खरेदी.
हे बघा.
बाबा काय आहे, बुके आहेत ना ते, आणि फुलं वगैरे सर्व.
ओके.
चलो मंडळी, आता रिक्षा करणार, आता स्टेशनला जाणार आता मी. झाले आमची खरेदी सर्व.
पाणी आले
चलो मंडळी, भाई सावकाश चल बाय.
चलो बाय. रिक्षा पण आता लागतील पुढे वरती. चला नंतर तुम्हाला गेलो स्टेशनला गेलो भेटतो तुम्हाला, बोलू नंतर आपण. चलो चलो मंडळी, आमची फायनली खरेदी झालेली सर्व बघू शकता. दोन बोस्केट बघा कसं मस्त भरलेले आहेत, ते पण आहेत आणि स्वस्तामध्ये मस्त इथे. आता कर्जतला तिकडे आपल्या मार्केटला घेतला असता तर पाच ते सहा हजार बिल झाला असता. ते आमच्या दोन अडीच हजारमध्ये आमचं सर्व फायनल उरकलेलं आहे.
आणि त्यामुळे आम्ही कशाची कमीच केली नाही.
मस्त, कमीच नाही केली.
लास्ट शेवटचा प्रोग्राम आहे आमचा.
लास्ट प्रोग्राम आहे आपला, त्यामुळं मस्त खरेदी केलेली आहे.
बायांना पण नाराज नाही केलं, त्यांची आठवण भरपूर आमचं येत आहे,
काय रास गजरे बिजरे चाळीस चोवीस गजरे घेतलेत चार बायकांना.
त्यामुळं विषयच नाही आला.
हा विशेष नाही घेतलं काय, होऊ द्या खर्च.
होऊ द्या.
चला आता निघू आता घरी.
आता ट्रेन आहे आम्हाला.
ट्रेन आहे ना आता आपल्याला.
किती ट्रेन आहे आपली?
चलो बाय, झाली आमची फायनली खरेदी.
चल मंडळी,
आता आलो स्टेशनला पण आलो होतो आम्ही आता. चला आता ट्रेन पकडून जाऊ घरी आता. काय म्हणतो, कशी वाटली खरेदी मग?
बेस्ट. तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा कमेंटमध्ये.
बेस्ट आहे ना एकदम. तर मित्रांनो मस्त एकदम स्वस्त मस्त स्वस्त्यामध्ये मस्त खरेदी झालेली आहे आमची आता. हीच खरेदी आमची तिकडे कर्जतला आपल्या माग झाले असते, पैसे वाचवले आम्ही मस्त आणि चांगली क्वालिटी भेटली, फ्रेश माल भेटला सगळा आम्हाला.
सहा सात हजार रुपयाला क्लोज.
चला आता जाऊ स्टेशनला.
फुल बार्गेनिंग होती.
मग मी असलं काय टेन्शनच नाही ना काय.
बार्गेनिंग करून करून त्यांना मावशी म्हणते एवढंच घे तेवढंच घे, मग तिला पण आम्ही बरोबर बार्गेनिंग मध्ये तिने आम्हाला एक्स्ट्रा एक्स्ट्राच करून दिलं मग ते आणि आम्ही पण घेतलं.
हां हो ना. चलो चलो ठीक आहे, चला नंतर भेटू आता. आलो स्टेशनला.
तिकडून इथून तर दिसतो का कुठं आहे
लांबून घे बघ, एवढा माल खरेदी केला आपण.
एकदम गुप्ता शेटची खरेदी.
कशी वाटली खरेदी आपली?
हे बघा
दाखव ना पब्लिकला बघ, एवढा मस्त होऊन आणलेलं आहे. हे पण बघ, बुके पण दाखव ना. हा गुप्ता शेठ. कशी वाटली खरेदी आपली? अवतार बघ कसा आलाय. पावची खरेदी झालेली आहे आपल्या, बघू शकता.
बघा हे बुके आहेत.
हा
हेच जर कर्जतला घेतले असते तर अडीचशे रुपयाला आम्हाला एक पडला, जास्त पण कमी नाही.
हा हा जास्त जास्त हा
आम्ही दीडशेला बार्गेनिंग करून दीडशे मध्ये उचलला, लॉट उचललाय. आठचा लॉट आहे.
हा
खाली बघा हार आहेत सगळे, गजरे आहेत.
हा हा हम्म.
बायांना पण खुश केले गजरे घेऊन, वेण्या घेतल्या आणि रांगेमध्ये
कसे माल कसा भेटलाय? माल कसा भेटलाय?
माल brand is brand, book fit
brand is brand काय? हा
आणि पाकळ्या बिकळ्या सगळं एकदम पद्धतशीर. देवाला हार, छत्रपती शिवाजी महाराजांना, अशा पद्धतीने सगळी खरेदी झालेली आहे.
हा हा
तर तुम्ही बघू शकता, बघा हे बघा हे बघा इकडे खालची खरेदी पण बघून घ्या. तर भरपूर खरेदी केली.
भरपूर खरेदी केली पाहिजे तू. हा ना,
हाच मटेरियल आमच्या कर्जतला गेलो घेतला असता आठ नऊ हजार रुपयाला बुक्का लागला असता.
शंभर टक्के शंभर टक्के
आम्ही इथे तीन हजार तीन साडेतीन हजारात उरकलेल्या काढल्या.
बरोबर आहे.
त्यामुळं तुम्ही पण खरेदी करायला कल्याणला या.
हा
त्यामुळं लक्षात ठेवा ही गोष्ट.
बरोबर आहे,
फायनली आपला डबा कंप्लीट करून राहणार आहे.
झालेलं आहे. हा.
तुम्ही बघू शकता.
कोणाला खरेदी करते असं कोण जोड नसेल, तुम्ही घरी असतो हा, तुम्हाला मी रिकाम टेकडेच आहे, मलाच घेऊन जायचं कुठे.
रिकाम टेकडा
सकाळी फक्त मला फोन करायचा पाठे पाठे, नाही आलोच लगेच.
सगळ्यांच्या अगोदर मी
हो ना. चलो मंडळी, भेटू नंतर. आता थोडं दमलो होता, घाम फुटला बाबा खातो थोडी. चलो बाय बाय. फुलवाला फुलवाला हा तू कुठे गेलता?
मला काय कुठे चालता, कुठे गेला होता? अरे भाऊ मी फुलांना गेलतो.
हा ना, कशी आणली कशी आणली फुलं मग?
बघ हे बघ, आपल्या इकडे कर्जतला आठ आठ नऊ हजार इथं मी साडेतीन चार हजार रुपये विकून आणलो मार्केट.
काय म्हणतो?
हा
चला चला चलो मंडळी, आता आलो आपल्या कर्जतला, झाली आमची खरेदी. कसं वाटतं रे? काय रे, कसं वाटतं बोललो मग?
कारगार.
गार गार वाटतं ना? पण आनंद वेगळाच आहे ना माझ्या. चलो welcome to Karjat station. मंडळी या नाश्ता करायला सकाळी सकाळी मसाला डोसा. भाऊ काय म्हणतो मग, फेवरेट का आपला?
फेवरेट एक्स्ट्रा चीज.
हा एक्स्ट्रा चीज वाला ना. चलो मंडळी, काय बोलत नाही, पटकन खाऊन घेऊ बघले, भूक लागली मला.